भारताचा माजी क्रिकेटपटू vinod kambli पुन्हा एकदा चर्चेत आलाय. एका कार्यक्रमात त्याचा बालपणीचा मित्र क्रिकेटर sachin Tendulkar बरोबरचा विनोदचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे. या व्हिडिओतील विनोदची दुर्दशा पाहून त्याचे चाहते हळहळलेत. एकेकाळी सचिनच्या बरोबरीने मैदान गाजवणाऱ्या विनोदची अवस्था पाहून सगळा देशच हळहळला आहे. कारण ऐन उमेदीच्या काळात सचिन बरोबरच जगभरात प्रसिद्ध झालेल्या विनोदला दारूचं व्यसन जडलं होतं. त्यामुळे त्याचं करिअरच नाही तर वैवाहिक आयुष्यही संपुष्टात आलं. विनोदच्या पहिल्या पत्नीचं नाव नोएला लुईस आहे. ती पुण्यातील ब्लू डायमंड या हॉटेलमध्ये रिसेप्शनिस्ट म्हणून काम करत होती. तिला पाहताच विनोद तिच्या प्रेमात पडला होता. पण हे लग्न जास्त काळ टिकलं नाही आणि त्यांचा डिवोर्सही झाला. त्यानंतर मात्र विनोद कांबळीने दोन हजार दहा साली मॉडेल अँड्रिया हेविट बरोबर लग्न केलं. त्यानं तिच्यासाठी धर्मांतर सुद्धा केलं. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन अपत्यही आहेत. दोन हजार अठरा जुलैमध्ये vinod kambli आणि त्याची दुसरी पत्नी अँड्रिया यांनी मॉलमध्ये सिंगर अंकित तिवारीच्या वडिलांना अर्थात राजकुमार तिवारींना मारहाण केली होती. या प्रकरणी अँड्रियाने राजकुमार तिवारींनी आपला विनयभंग केल्याचा आरोप केला होता. त्यामुळे हे प्रकरण चांगलंच गाजलं होतं. वर्षभरापूर्वी विनोद कांबळीने दारूच्या नशेत अँड्रियाला कुकिंग पॅननं मारलं होतं. त्यात तिच्या डोक्याला गंभीर दुखापतही झाली. त्यानंतर अँड्रियाने बांद्रा पोलीस ठाण्यात vinod kambli विरोधात तक्रार दाखल केली, पण नंतर ती मागे सुद्धा घेण्यात आली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar manini जरूर पाहत रहा.